मनोज जरांगे मुंबईत पोहोचण्याआधीच मराठ्यांना आरक्षण मिळणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. दुपारी तीन वाजता मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी ही बैठक होणार आहे. या बैठकीला मंत्रिमंडळातील अनेक मंत्री उपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लाखो मराठा बांधव मुंबईत धडकण्याआधीच राज्य सरकार मराठा आरक्षणावर तोडगा काढणार का, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातही बावीस जानेवारीला सार्वजनिक सुट्टी जाहीर, राज्य सरकारचा निर्णय. महाराष्ट्रातही बावीस जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. रोहित पवारांना ईडीकडून समन्स. रोहित पवारांना ईडीकडून समन्स बजावण्यात आला आहे. यापूर्वी बारामती ॲग्रो कंपनीवर छापा टाकून ईडीकडून तपास देखील करण्यात आला होता. मूळ किमतीपेक्षा कमी किमतीत लिलाव केल्याप्रकरणी ही चौकशी करण्यात आली होती. मात्र आता थेट रोहित पवारांना समन्स बजावण्यात आला असून त्यांना बुधवारी चौकशीसाठी बोलवण्यात आलं आहे. भाजप आर एस एसला दिल्लीतून देश चालवायचा आहे. भाजप आणि आर एस एसला दिल्लीत बसून संपूर्ण देश चालवायचा आहे. एक भाषा आणि एक नेता असे त्यांचे विचार आहेत, असे काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी मोदी सरकारवर तोफ डागली. गेल्या वर्षी दावोसच्या अडीच लाख कोटींच्या कराराचे काय झाले? गेल्या वर्षीच्या अडीच लाख कोटीच्या सामंजस्य कराराचे पुढे काय झाले? त्या कराराची सद्यस्थिती मुख्यमंत्र्यांनी जनतेसमोर आणावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केली आहे. सरकार इतके नालायक असू शकते, आता छातीवर गोळ्या पडल्या तरी माघार. जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते भावूक झाले आणि आक्रमक झाले. आता प्राण गेले तरी माघार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. मराठ्यांच्या अंगावर आरक्षणाचा गुलाल लागणारच आहे. वऱ्हाड्यांनी दावोस दौऱ्यातून काय आणले ते जाहीर करा. मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही टेबल कॉन्फरन्समध्ये भाग घेतला नाही, मग या दौऱ्यातून महाराष्ट्राला काय मिळाले हे मिंधे सरकारने जाहीर करावे, असे खुले आव्हान शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलं आहे. बावीस जानेवारीला मांस व दारू विक्री बंद ठेवा. मंगरुळनाथ शहर व तालुक्यात दारू व मांस विक्री बंद ठेवावी, अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने पोलीस प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना दिलेल्या निवेदनातून केलेली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.